आज आपण करतोय थंडगार दह्यातली काकडीची कोशिंबीर. छानपैकी खमंग अशी फोडणी दिलेली, अगदी महिलांच्या जवळचा विषय असणारी ही काकडीची कोशिंबीर. एक वाटी दही घेतलेलं आहे ताजं आणि त्यासोबत मी दोन छोट्या छोट्या काकड्या स्वच्छ धुवून पुसून छानपैकी त्या जाड किसणीवर किसून घेतलेल्या आहे. आणि त्यासोबत आपल्याला थोडंसं मसाले लागणार आहेत, तर ते मी सांगते. तर इथे खमंग असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, त्याच्यात 2 ते 3 चमचे कूट घेतलेला आहे, अगदी जाडसर आहे. आणि एक हिरवी मिरची अगदी बारीक कट करून घेतलेली आहे, जिरे मोहरी घेतलेले आहे अर्धा अर्धा चमचा आणि 1 चमचा साखर आणि स्वादानुसार मीठ. सर्वात आधी आपण दही फेटून घेऊया. तर छानपैकी आपण हे दही फेटल्यानंतर आपल्याला त्यामध्ये काकडी ॲड करून फोडणी द्यायची आहे. तर आता हे आपलं इथं दही फेटून झालेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तेल आता मीडियम गॅसवर चांगलं गरम झालेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. आता आपण सर्वात आधी मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की मग आपण जिरे घालूया. आता जिरे पण आपले मस्तपैकी फुललेले आहे. आता ही फोडणी आपण काकडीवर घालूया. तर आता सर्वात आधी आपण काकडी दह्यामध्ये घालूया आणि नंतर आपण सगळं सामान त्यामध्ये ॲड करूया. तर आता काकडी दह्यात घातलेलं आहे. नंतर आपण घालूया मिरची. जर आपल्याला असं वाटत असेल की मिरची आपण फोडणीमध्ये घालायची तर आपण फोडणीमध्ये सुद्धा घालू शकतो. आणि वरून घातलेला आहे शेंगदाण्याचा कूट. कूट हा जाडसर ठेवायचा, म्हणजे खाताना आपल्या दाताखाली आला तर छान त्याचा स्वाद लागतो. आता मीठ पण ॲड केलेलं आहे, साखर पण ॲड केलेली आहे. आणि आता आपण वरून घालूया ही फोडणी गरमागरम. मस्तपैकी फोडणी बसलेली आहे, मस्त खमंग अशी. आता आपण याला सगळं चांगल्यापैकी मिक्स करून घेऊया. ही अगदी अशी साधी सोपी पटकन होणारी रेसिपी आपली तयार झालेली आहे. आणि खास करून महिलांना कोशिंबीर हा विषय अगदी त्यांच्या जवळचा आहे. महिलांना खूपच कोशिंबीर आवडते, कोणतीही कोशिंबीर महिलांच्या अगदी जवळचा विषय आहे. तर ही बघा, ही अशी खास आपली थंडगार अशी कोशिंबीर उन्हाळ्यासाठीचा बेत तयार झालेला आहे. मस्त आमटी, भात, भाकरी, भाजी आणि सोबत कोथिंबीर असली तर अगदी छान जेवण होतं. तर मग चला आता ही कोशिंबीर आपण सर्व करण्यासाठी घेऊया. ही 5 ते 6 लोकांना आरामात पुरते. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी टेस्टी नेशन चॅनलला फॉलो करत राहा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी बघण्याला मिळेल. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्त रहा. Good bye.